राज्यभरात धोधो पावसाच्या सरी, नदी नाल्यांसह धरणांच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ, प्रशासन अलर्ट मोडवर. राज्यातील बहुतांश जिल्ह्यात मुसळधार पावसाचं थैमान घातल्याचं चित्र आहे. मुंबई, उप मुंबई उपनगर, पश्चिम महाराष्ट्रासह कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाने एकाच दानादान उडवून दिलेली आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेली कमी दाबाचे क्षेत्र तसेच पूर्व मोसमी पश्चिम द्रोणीय स्थिती निर्माण झाल्यामुळे याचा प्रभाव म्हणून सध्या संपूर्ण राज्यात पावसाचा जोर वाढलेला आहे. हवामान खात्याचं असं म्हणणं आहे की दरम्यान मुंबईत सलग तिसऱ्या दिवशी कोसळणाऱ्या पावसामुळे दृश्यमानता कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे थोडाफार प्रमाणात रस्ते वाहतुकीवर परिणाम झालेला आहे. सध्या सेंट्रल रेल्वे पाच ते दहा मिनिटं उशिराने, हार्बर पाच मिनिटे उशिराने, वेस्टर्न रेल्वे सुरळीत सुरू आहे. पावसाचा जोर आणखीन वाढला तर रेल्वे वाहतुकीवरही देखील परिणाम होऊ शकतो. पश्चिम उपनगरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अंधेरी सबवेमध्ये पाणी भरावं भरायला सुरुवात झालेली आहे. अंधेरी सबवेचा सकल भाग असल्यामुळे सबवेमध्ये एक फूट पाणी भरलेलं आहे. सध्या पश्चिम उपनगरात पावसाचा जोर वाढलेला आहे. जर असाच जोरदार पाऊस काही वेळ चालू राहिला तर अंधेरी सबवे वाहतुकीसाठी बंद केला जाणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.